दादा, आपलं नाव, पत्ता आणि HF गायची काय तक्रार होती जरा सांगा की.
माझं नाव अनिल राजेंद्र हसणारे, गाव तळंदगे, शाहूनगर, कासारमाळ.
बरं, HF गायची काय तक्रार होती?
गाईची तक्रार म्हणजे गाभणची तक्रार खूप होती. हार्मोनचा इनबॅलन्स असल्यामुळं गाय खूप दमवत होती गाभणला.
येऊन किती वर्ष झालं गाय?
ती 1.75 वर्ष झाले.
1.75 वर्ष झाले येऊन. HF गाय आहे?
HF गाय.
किती लिटर दूध होतं सुरुवातीला?
सुरुवातीला गाईला 20 लिटर दूध होतं.
20 लिटर दूध होतं.
हां.
मग गाभही तक्रार होती?
गाभणची तक्रार होती. हार्मोन्स इनबॅलन्स असल्यामुळं गाय खूप खूप म्हणजे खूप गाभणला त्रास केली. मग डॉक्टर पुजारी साहेबांच्या सल्ल्याने व माने डॉक्टरांच्या होमिओपॅथिक औषधामुळे आज माझी गाय गाभण आहे. 6 महिन्याची गाय गाभण आहे.
हां हां गोपाल होमिओपॅथिक केंद्र इचलकरंजी, डॉक्टर माने साहेब आणि डॉक्टर पुजारी पट्टणकुडे ह्या दोघांनी तो तुम्हाला मार्गदर्शन केलं.
केलं.
त्यांचं होमिओपॅथी वगैरे दिले त्यांनी. थोडंसं ॲलोपॅथी पण वापरायला लागलं काय?
हां, लागली की.
ते पण केला, होमिओपॅथी पण केला.
होमिओपॅथिक पण केले.
आता गाभ आहे?
आता गाभण आहे, 6 महिन्याची गाय गाभण आहे.
हां, होमिओपॅथीबद्दल तुम्हाला काही सांगायचं आहे काय?
होमिओपॅथिकचा अति म्हणजे अति खूप रिझल्ट आहे. उत्तम आहे औषध. आणि सर्वांनी त्याचा म्हणजे जरी कोणाची गाय गाभण तक्रार असेल तर त्याचा त्यांनी वापर केला तरी चालते.
खर्च पण कमी येतोय ना?
खर्च एकदम कमी.
खर्च कमी येते.